नमस्कार, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा आजचा भाग हा खूपच जबरदस्त होणार आहे. अक्षरा आणि अधिपती यांच्यातील संवाद, अधिपतीला पडलेल्या शंका, त्यांचा निरसन अक्षरा कसं करते हे आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर काही तांत्रिक अडचणींमुळे आपण व्हिडिओमध्ये सध्या फोटोज वापरू शकत नाही, त्याबद्दल मी तुमची क्षमा मागते. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अक्षरा मुलांना शिकवत असते आणि त्यानंतर सांगते की आता परवा तुपासून तुमची परीक्षा सुरू होणार आहे. यावेळचा पेपर अवघड असणार आहे बरं का मुलांनो. आणि आज जे विद्यार्थी नाहीत त्यांना तुम्ही त्यांचा त्या सिलेबस जो आहे, पोर्शन जो आहे तो द्या, सगळा व्यवस्थित व्यवस्थित अभ्यास करा आणि अवघड परीक्षा दिली तर पुढे आयुष्यातल्या आणखी अवघड परीक्षा द्यायला तुम्हाला बरं वाटेल. आणि मग आता मुलं कोण नाहीत तर मुलं म्हणतात की धाकले सरकार तेवढे नाही आहेत. तर अक्षरा म्हणते ठीक आहे, ज्यांना तुम्हाला निरोप द्यायचा आहे त्यांना द्या. आता सगळी ही जी गँग आहे ती अधिपतीला भेटायला कारखान्याकडे येते. त्यानंतर तिथे रव्या असतो, तो काम करत असतो. तर रव्याला सगळेजण म्हणत असतात, विनय म्हणत असतो की आम्हाला धाकल्या सरकारांनाच भेटायचं आहे. रव्या म्हणतो धाकल्या सरकारांची सगळी कामं आम्हीच करत आहे, तर मलाच सांगायचं. तेव्हा पोरं म्हणतात नाही नाही, हे काम फक्त धाकल्या सरकारांना सांगितलं जाईल. आणि तेवढ्यात अधिपती येतो आणि अधिपती डोळ्यांनी खुणवतच असतो. पोरं मात्र अधिपतीला सांगत असतात. तेव्हा ते म्हणतात की कसं आहे माहिती आहे का, शाळेसाठी वर फंड गोळा करायचा आहे, त्याची वर्गणी मागायला आलो आहे. रव्या म्हणतो असं आहे का, बरं बरं. आणि खिशातनं तो वर्गणीसाठी पैसे काढतो आणि पोरांच्या हातावर देतो. अधिपती म्हणतो किती कामाचं आहे बघितलं ना, तुमचं काम असं एका चुटकीसरशी केलेलं आहे. मग तुम्ही या रव्याला सांगत जावा बरं काम तुमचं, ऐकतोय ना तो तुमचं. आणि रव्या खूप कामाचं आहे असं म्हणत अधिपती रव्याला गोळात घेतो आणि त्याला सांगतो जा जा ते पा पार्सलचं पॅकिंगचं बघ काय आहे ते, ते राहील तुझं काम. आणि मग पोरांना विचार लागतो काय झालं रे, तुम्ही एवढे सगळेजण काय बसा बसा आधी बसून बोला. आणि सगळ्या पोरांना बसायला सांगतो. त्यातले एक दोन पोरं असतात ते बसलेले असतात, बाकीचे बोलत असतात. तेव्हा अधिपतीला सांगतात की आज ना खरंच आज तुमच्या मास्तरीनबाईंनी निरोप द्यायला सांगितलं म्हणून इथं आलो. अधिपती म्हणतो निरोप कसला निरोप? तेव्हा पोरं म्हणतात नाही परीक्षा आहे ना परवा दिवशीपासून, मग चांगला अभ्यास करायला पाहिजे, मग ही काय पोर्शन सगळा लिहून आणला आहे तुमच्यासाठी आम्ही, आणि चांगलं इम्प्रेशन पडलं पाहिजे ना मास्तरीनबाईंवर. त्यावेळेस विनय म्हणतो की माहिती आहे का आज आज ना मॅडमचा चेहरा पडला होता. अधिपती म्हणतो मी पाहिजे होतो तिथं बघायला, पण का पडला होता रे? नाही तुम्ही आला नव्हता, त्यांनी दोन वेळा विचारलं तुमचं नाव आणि मग नाही म्हणून सांगितल्यावर त्यांचा चेहरा पडला. तर काळजी करू नका धाकले सरकार, तुम्हाला परीक्षेत मार्क कमी पडले की त्यांचा चेहरा परत पडणार आहे, तेव्हा बघायला मिळेल तुम्हाला. अधिपती म्हणतो नाही नाही, मी पहिल्या नंबराने पास होणार आहे. आणि विनयाला म्हणतो काय रे तुझं हे? आणि पोरं मात्र अधिपतीची भारीच टिंगल उडवत असतात. विनयाला म्हणतो काय रे तुझं हे? आणि मग मला आता पहिल्या नंबराने पासच व्हायचं. विनय म्हणतो नाही नाही, पहिला नंबर मितालीच असतो, ती नाराज होईल ना. तेव्हा अधिपती म्हणतो काय नाही, आमच्या दोघांचा बी पहिला नंबर येईल, त्यात काय एवढं, करणार आहे मी अभ्यास भरपूर. आणि मग पोरांना सांगतो की बरं बरं ठीक आहे, चला आता करूया आपण. पोरं म्हणतात की अजिबात शाळा बुडवू नका सरकार, आता परीक्षा जवळ आलेली आहे. आणि सगळ्या गँगचा निरोप घेऊन अधिपती त्यांना जायला सांगतो. अधिपतीला जाता जाता विनय म्हणतो की आज ना तुमच्या मास्तरीनबाई आहेत ना तुम्हाला लय मिस करत होत्या. अधिपती म्हणतो काय खरंच की काय? तेव्हा तो म्हणतो की हो. मग तुम्ही का आला नव्हता ते सांगा बरं आधी.
त्यावेळेस अधिपती म्हणतो की नाही रे, जरा काम होतं, तिकडे बी लक्ष लागत नव्हतं, काय उपयोग झाला नाही. त्यानंतर सगळी पोरं जातात, विनय परत थांबतो. अधिपती म्हणतो का रे, का थांबलाय? तेव्हा विनय म्हणतो की ते ना क्लर्कने सांगितले ते पार्टीचं. तेव्हा अधिपती म्हणतो आता परीक्षेचं झालं की मग त्यांच्या पार्टीचं बघतो म्हणून सांग त्यांना निरोप. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अधिपती विनयानं दिलेल्या जे नोट्स त्याचबरोबर पोर्शन हे सगळं बघत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अक्षरा आता घरी आलेली असते. आईबाबांचं चाललेलं असतं की अक्षराची आपण समजूत घालायची आहे, तिच्या डोक्यातलं जे फॅड आहे ते काढून टाकायचं आहे आणि अक्षराने पुन्हा एकदा नांदायला जावं, तिच्या नवऱ्याच्या घरी सासरी जावं यासाठी ते बोलत असतात. आईबाबा अक्षराला म्हणतात की काय झालं, नक्की काय चाललं आहे तुझ्या मनात, अजून पण तुझ्या डोक्यातनं ते गेलेलं नाही का? अक्षरा म्हणते तुम्ही कशाबद्दल बोलताय, अहो कामच तर चालू आहे माझं. तेव्हा बाबा म्हणतात अगं ते पुरावे ते सगळं नाही, फुलपगारे सरांचं मागं तुझं माहिती आहे ना काय चाललेलं. त्यावेळी अक्षरा म्हणते की नाही, यावेळेस माझ्याकडे फुलप्रूफ पुरावा असणार आहे आणि तो घेऊनच मी जाणार आहे. अक्षरा हे बोलत असते. तेव्हा इरा म्हणते की बरं झालं, एकदाच आईबाबांच्या पण लक्षात आलेलं आहे आणि त्यांनाही कळलेलं आहे की काय होऊ शकतं ते. त्यानंतर आई म्हणते गप गं तू, तुला काय करायचं आहे? तर अक्षरा रडायला लागते. ती म्हणते की प्रत्येक वेळेस तुम्हाला असंच वाटतंय ना, ही बोलत होती, हिला मी टोचते हे माहीत आहे, तुम्हाला पण माझा प्रॉब्लेम होत असेल तर मी जाईल इथून. आई म्हणते तसं नाही का अक्षरा, तू चिडचिड नको करू, तू रागवतेस म्हणून आम्ही बोलत नाही, पण अशा पद्धतीनं तू इथे येऊन राहणं आम्हाला बरं वाटत नाही. खरं तर आमची इच्छा आहे की तू तुझ्या घरी संसारात रमावं, बाकी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तू इथे येऊन राहिली तर तुझं पाहिजे तेवढं गोड कौतुक करायलाही आम्ही तयार आहोत, असं आई अक्षराला सांगत असते. अक्षरा म्हणते हो बरोबर आहे ना, मग काय प्रॉब्लेम आहे, आता त्यांनी माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते खोडून तर काढले पाहिजेत ना, असं अक्षराचं म्हणणं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अक्षरा म्हणते, आई म्हणते की अगं असं नको बोलूस, तुला माहिती आहे ना त्या घरात गेलं पाहिजे, तुझा संसार महत्त्वाचा आहे, म्हणूनच तर आम्ही हे सर्व बोलत आहोत. त्यानंतर अक्षरा चिडते आणि म्हणते तुमचं असंच चाललंय ना, मला काम करायचं आहे माझं. इरा म्हणते जा बाई एकदाची या घरातनं जा, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या डोक्याचा त्रास तरी कमी होईल, असं इराचं म्हणणं असतं. इकडे अक्षरा मात्र शांतपणे सर्व गोष्टी ऐकत असते आणि यांचं मात्र हे चालूच असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अक्षरा चिडते आणि काम करत बसते. इकडे अधिपती अभ्यास करत बसलेला असतो आणि त्यावेळेस दुर्गी तिथे येते आणि दुर्गी म्हणू लागते अधिपती काय करताय तुम्ही? नाही काम आहे माझं थोडंसं म्हणून आलते, तुम्ही गेलता का ज्यांच्याकडे? अधिपती म्हणतो थांबा थांबा आले, अगं मावशी थांब जरा आलो. आणि अधिपती सगळं जे आधी साहित्य आहे ते लपवायला सुरुवात करतो आणि मग बोलायला लागतो. त्यानंतर दुर्गी म्हणते की नाही अधिपती तुम्ही गेला होता का नाही ते सांगा ना मला. अधिपती म्हणतो हो गेलो होतो आणि जा उद्या जाणार आहे, आज जरा कामात दुसऱ्या अडकलो ना त्यामुळे जाता नाही आलेलं मला. त्यानंतर दुर्गी म्हणते अहो अधिपती जाऊन या ना, कसं आहे आईचं काळीज आहे हो माझं, मला जरा काळजी वाटते ना म्हणून म्हणलं, तुम्ही ऐकतच नाही आहे बघा माझं, असं दुर्गी म्हणत असते. तेव्हा अधिपती म्हणतो हो जातोय मी, सांगितलं ना उद्या नक्की जातो. आणि दुर्गी म्हणते ना ही पुस्तकं कसली आहेत? अधिपती म्हणतो काय गं मावशी तुला काय पण दिसायला लागलं आहे, अगं ते ब्राउचर आहे मशिनरीचं आणि तेच आणलं आहे मी, दुसरं काही नाही आहे, नको काळजी करूस तू, असं म्हणत दुर्गीला तो गुंडाळू लागतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे अक्षरा शाळेत आलेली असते, ती फोनवरती बोलत असते. तर शाळेतील मॅडम तिला म्हणतात, अगं अक्षरा, तुझ्याकडे अजून जुनाच फोन आहे, तुझ्याकडे नवीन फोन नाही आहे? आमच्या सगळ्यांकडे बघ कसले भारी स्मार्टफोन आले, तुझ्याकडे नाही आहे? तेव्हा अक्षरा म्हणते, कसलं स्मार्टफोन, कसलं काय आहे, मला नाही कळलं तुम्ही काय म्हणताय ते. तेव्हा त्या मॅडम म्हणतात, अगं तुझ्याकडे नाही आहे का स्मार्टफोन? तुझ्यामुळेच आम्हाला मिळे मिळालेत गं हे स्मार्टफोन. तेव्हा अक्षरा म्हणते, कसले स्मार्टफोन काय? त्यावेळेस त्या मॅडम म्हणतात, अगं काय नाही गं, ते अधिपतींनी दिलेत ना आम्हाला धाकले सरकारांनी, आणि सांगितले ते शाळेत येतात ते कुणाला भुवनेश्वरी मॅडमपर्यंत पोचलं नाही पाहिजे, अख्ख्या जगात कुणाला पण फोन केला तरी चालेल, फक्त भुवनेश्वरी मॅडमना याच्यावरनं फोन करायचा नाही, अशी त्यांनी वॉर्निंग दिली आम्हाला, असं त्या सांगत असतात. अक्षरा मात्र हसत असते. अक्षरा म्हणते, नाही माझ्याकडे नाही आलेला फोन. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की त्या मॅडम म्हणतात, होईल ना गं रजेचं? नाही विचारते तुला. तेव्हा अक्षरा म्हणते की हो हो, एकच तर दिवसाची रजा हवी आहे ना तुम्हाला, त्यात काय एवढं, देईल ना मी, आणि तुम्ही जा निवांत, काहीच हरकत नाही, करा तुम्ही अर्ज. आणि अक्षराला आता कळलेलं असते की अधिपतीने शाळेत फोन दिलेले आहेत. त्यानंतर शाळा सुटते, मुलं निघालेली असतात. अधिपतीला मुलं म्हणतात की चला चला धाकले सरकार चला लवकर. अधिपती म्हणतो की चला नाही निघा तुम्ही, मी येतोच आहे. आणि अधिपती काय त्यांच्यासोबत जायला तयार नसतो. अधिपतीला अक्षराशी बोलायचं असतं म्हणून तो थांबलेला असतो आणि म्हणतो की मास्तरीनबाई मला तुमच्याशी बोलायचं आहे. अक्षरा म्हणते माझ्याकडे मला काम आहे, माझ्याकडे आत्ता वेळ नाही. तेव्हा अधिपती म्हणतो की तुम्हीच मला सांगितलेलं ना वर्गात शंका विचारायच्या नाहीत, आता माझ्या शंकांचा निरसन कोण करणार सांगा बरं, तुम्ही जर असं करताय प्रत्येक वेळेस. अक्षरा म्हणते काय झालं आहे बोला बरं तुम्ही. तेव्हा अधिपती तिला सांगू लागतो की मला तुम्हाला असं सांगायचं आहे की मला एक कळत नाही आहे, ते अनेक वचन आणि एक वचन, त्याच्यामध्ये बहुवचन, त्याच्यामध्ये माझं लय कन्फ्युजन होतं आहे. अक्षरा म्हणते काय कन्फ्युजन होतं आहे? नाही तुम्ही सगळ्या पोरासनी म्हणता ना आरदुरं बोलता आणि मला अवजड बोलता, त्यामुळे माझं जाम कन्फ्युजन होतं आहे. अक्षरा म्हणते अहो कसलं कन्फ्युजन, काय म्हणायचं आहे तुम्हाला? अधिपती सांगतो हे बघा कसं आहे, तुम्ही मला काय म्हणता तुम्ही बसा, मला वाटतं की सगळ्या पोरासनी बोलताय, पण तसं नका ना म्हणू, मग त्याच्यामुळे मला कळत नाही ना की बहुवचन कसं आहे काय आहे. अक्षरा म्हणते अहो पण एक साधी सोपी गोष्ट आहे ना, मला काय म्हणायचं आहे तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, वर्गात सगळ्यांपेक्षा मोठे आहात म्हणून तुम्हाला अवजड बोलतोय. तेव्हा अधिपती म्हणतो की तसं नाही हो, ते मला कळत नाही ना, माय मला पण तुम्ही बाकीच्या पोरांसारखंच बोलत जा, मला काय अर्थ लागना गेला कशाचा. तेव्हा अक्षरा म्हणते हो बरोबर आहे तुमचं, तुम्हाला अर्थ लागत नाही आहे कशाचा, पण मी काय म्हणते तुमच्या लक्षात येतं आहे का, ती काय तुमच्या अभ्यासातला विषय नाही आहे, मला असं वाटतं आहे की दुसऱ्या अभ्यासाचं काय काय विचारा. अधिपती म्हणतो अहो असं काय करताय? तर अक्षरा निघत असते. तेव्हा अधिपती म्हणतो नाही तुम्हाला थांबावंच लागेल. अक्षरा म्हणते की नाही अहो असं काय म्हणताय तुम्ही? अधिपती म्हणतो अहो थांबावंच लागेल तुम्हाला, मला माहिती आहे तुमची पुस्तकं राहिलेत, ती तर घेऊन जा. आणि मग अक्षरा मग ती पुस्तकं घेते आणि गोड अशी स्माईल देते आणि तिथून जाऊ लागते. अधिपतीचं मन अगदी जिंकल्यासारखं, प्रेमात अगदी तो बुडालेला असतो, हे तर आपल्याला त्याच्या चेहऱ्याकडे पाहून पाहायलाच मिळतं. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.